नमस्कार S T C family. नवीन व्हिडिओ आला आहे म्हणजे लाईक तो बनता है. चला आधी लाईक करून घ्या. आपल्या या स्टोरीला सहा लाख व्ह्यूज आणि चाळीस हजारांपेक्षा जास्ती लाईक्स मिळाले आहेत. याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. गेल्या काही दिवसांपासून रोज व्हिडिओ टाकता येत नाही, याबद्दल सॉरी. पण खात्री बाळगा, मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीसारखेच आणखी भरपूर स्टोरीज तुम्हाला या चॅनलवर ऐकायला मिळतील. तर तुमचं हे प्रेम असंच राहू द्या. कमेंटद्वारे नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा एकशे एकतीसावा भाग, लग्नाच्या तयारीचा उत्साह. तासाभराच्या प्रवासानंतर त्यांचे विमान विमानतळावर लँड झाला. तिथून एक खास गाडी त्यांना घरी घेऊन जाण्यासाठी तयार होती. मीत आणि माया गाडीत बसले आणि त्यांचं मन आता त्यांच्या घरी परतण्याच्या विचारांनी भारावलं. इकडे घरी आजोबा आणि भूमिका अगदी आतुरतेने त्यांची वाट पाहत होते. मीत आणि मायाची गाडी गेटजवळ आलेलं कळताच आजोबा आणि भूमिका दरवाजाजवळ येऊन त्यांच्या स्वागतासाठी थांबले. त्यांना समोर पाहताच आजोबा पुढे आले आणि दोघांच्याही डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. मीत, माया, या, किती छान दिसताय दोघंही, आजोबा आनंदाने म्हणाले. माया लाजली आणि आजोबांच्या पाया पडण्यासाठी वाकली. आजोबांनी तिला आशीर्वाद देत उभं केलं आणि तिला जवळ घेत म्हणाले, तुम्ही दोघं परत आलात तर आता हे घर अजून अधिक प्रकाशमान होईल. Welcome back love birds. भूमिका हसत पुढे आली आणि मायाला घट्ट मिठी मारत म्हणाली. माया लाजली आणि मीतने हसत भूमिकाच्या डोक्यावर हलकं गमतीत मारलं. चला आता लग्नाच्या तयारीला जोर द्यायचा. तीन दिवसात फोटोशूट एन्जॉय केलं, आता घरच्या तयारीतही तेवढाच उत्साह हवा, आजोबा खुश होऊन म्हणाले.
माया आणि मीत एकमेकांकडे पाहून हसले. ते दोघं आता अधिकृतरित्या एकत्र येण्याच्या सोहळ्याच्या तयारीसाठी सज्ज झाले होते. या प्रवासात त्यांनी अनुभवलेले क्षण, गोव्याच्या आठवणी आणि त्यांच्या प्रेमाच्या नव्या टप्प्याच्या वाटचालीचं नवीन पर्व, हे सगळं त्यांच्यासाठी अनमोल होतं. मीत आणि माया घरी परतल्यानंतर घरभर आनंदाचं वातावरण होतं. त्यांच्या गोव्यातील तीन दिवसांच्या प्री वेडिंग फोटोशूटच्या आठवणी अजूनही ताज्या होत्या. अजूनही त्यांच्यावर प्रवासाचा आणि तीन दिवसाच्या त्या फोटोशूटच्या धावपळीचा थोडासा थकवा होता, पण घरी परतल्यावर सगळ्यांच्या उत्साहाने तो क्षणात दूर झाला. फक्त आजोबा आणि भूमिकाच नाही, तर घरातील इतरही सगळेच लोक मीत आणि मायाला पाहून आनंदित झाले होते. परी आणि रोझी देखील घरामध्ये एक वेगळीच उत्साहभरीत ऊर्जा घेऊन फिरत होत्या. घरी लग्नाच्या तयारीला आता अधिकृत सुरुवात झाली होती, त्यामुळे घरातलं वातावरणही पूर्णपणे बदललं होतं. आजोबा, भूमिका, मीत आणि माया लिव्हिंग रूममध्ये सोफ्यावर बसले. खरं तर तुम्हा दोघांना फोटोशूटसाठी पाठवायची कल्पना माझीच होती, पण खरं सांगू, तुम्हाला तिकडे तीन दिवस पाठवल्यावर मलाच असं झालं की तुम्ही कधी एकदा परत येणार आणि आपण मग लग्नाची तयारी जोरात सुरू करू. खरंच मी वाट बघत होतो तुम्हा दोघांची. आजोबा मीत आणि मायाला प्रेमाने पाहत म्हणाले. आता आम्ही आलोत ना आजोबा, आणि बघा आता आपण सगळे मिळून लग्नाची मस्त जोरदार तयारी करूयात. अगदी तुम्ही म्हणाल तेव्हा आणि तशी. माया हसून म्हणाली. हम्म, झालं तर मग आता मी सांगेन तसं सगळं ऐकायचं. ऑफिसच्या कामाचा विचारही करायचा नाही आता. उद्यापासून तुम्हा दोघांनी ऑफिसला सुट्टी घ्यायची, आजोबा ठामपणे म्हणाले. मीत आणि माया एकमेकांकडे पाहू लागले. दोघांनाही त्यांच्या कामाबद्दल प्रचंड आवड आणि ओढ होती. माया तर तिचं स्वप्न सत्यात उतरवण्याच्या प्रक्रियेत होती आणि मीत त्याच्या बिझनेस ॲम्बिशन्सना घेऊन खूप पॅशनेट होता.
पण त्याचबरोबर हेही सत्य होतं की इतके दिवस त्यांच्यासाठी जे ऑफिस, जे रेस्टॉरंट त्यांची फर्स्ट प्रायोरिटी होती, त्यांनी आता मागची सीट घेतली होती. कारण दोघांसाठीही त्यांचं प्रेम आता त्यांची फर्स्ट प्रायोरिटी होती. खऱ्या प्रेमाची अनुभूती ही जीवनातील सर्वोच्च आनंदांपैकी एक आहे. जेव्हा आपण कोणावर मनापासून प्रेम करतो आणि ती व्यक्तीही आपल्यावर तितक्याच उत्कटतेने प्रेम करते, तेव्हा ते नातं जीवनाला एक नवीन अर्थ प्राप्त करून देते. अशा प्रेमळ नात्यात दोघेही एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात, एकमेकांना समजून घेतात आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर साथ देतात. अशा नात्याची जपणूक करण्यासाठी कामाच्या व्यापातून वेळ काढून एकमेकांसोबतच्या क्षणांना महत्त्व देणे आवश्यक आहे. मीत आणि माया यांनीही हेच ओळखलं आणि त्यांनी आपल्या कामाला काही काळ बाजूला ठेवून त्यांच्या लग्नाच्या तयारीत आणि एकमेकांसोबतच्या या सुंदर क्षणांवर लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला. कारण शेवटी जीवनातील खरा आनंद हा प्रेमळ नात्यांमध्येच सापडतो. मीत आणि माया एकमेकांकडे पाहत विचारात मग्न झाले होते. एवढे मग्न की आजोबांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देण्याचं पण त्यांना भान नव्हतं. <clears throat> काय ठरवताय? आजोबांनी सांगितलंय म्हणल्यावर सुट्टी म्हणजे सुट्टीच. काय मीत, अजून किती दिवस काम करणार? लग्न अवघ्या काही दिवसांवर आलं आहे. आता पूर्ण लक्ष लग्नाच्या तयारीवर द्यायला हवं. भूमिकाने घसा साफ करत दोघांना भानावर आणण्याचा प्रयत्न केला. मीत आणि माया भानावर आले. हो, खरं आहे, माया गोड हसत म्हणाली. आता मी पण पूर्णपणे आजोबांनी सांगितल्याप्रमाणे फक्त लग्नाच्या तयारीवर फोकस करणार आहे. आपका हुकूम सर आखो पे आजोबाजान. आजोबांचा हात हातात घेत मीतनेही गमतीदारपणे आजोबांच्या मताला होकार दर्शवला.
भूमिका, बरं झालं याला फोटोशूटला पाठवलं. अवघ्या तीनच दिवसात चांगलाच फरक पडलेला दिसतोय पोराच्या वागणुकीत. मायाच्या संगतीचा परिणाम दिसतोय. आजोबा मीतची मजा घेत म्हणाले. हो ना आजोबा, ये तो बस शुरुआत है आजोबा, अभी देखना पडेगा आगे आगे होता है क्या. भूमिका ही आपल्या भावाची थोडी मजा घेत म्हणाली. पण हा बदल चांगला आहे मीत, असाच हसत खेळत आनंदी राहा, नाहीतर नेहमी तू गंभीरच बोलत असायचास. छान वाटतंय मीत तुला असं बघून. Thanks to माया. आजोबा पुढे म्हणाले. आजोबा काय तुम्ही, मीत थोडा लाजत म्हणाला. बरं चला, तुम्ही फ्रेश होऊन घ्या, जेवणाचीच वेळ होत आली आहे. तुम्ही फ्रेश होऊन आलात की जेवण उरकून घेऊ, म्हणजे पुढे तयारीला लागता येईल, आजोबा म्हणाले. चालेल आजोबा, आम्ही आलोच फ्रेश होऊन, मग बसूया आपण जेवायला, माया म्हणाली. मीत आणि माया फ्रेश होऊन खाली आले आणि मग सर्वांनी मिळून मस्त गप्पा मारत जेवण केलं. जेवताना सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. सगळ्यांना वाटत होतं की या घरात मोठा सण साजरा होतोय. मीत आणि मायाच्या लग्नाच्या निमित्ताने हे घर पुन्हा खूप वर्षांनी असं आनंदाने न्हाहून निघालं होतं. मीत आणि माया, मला ऐकायचंय तुम्ही गोव्यात काय काय केलं, मला सगळे डिटेल्स हवेत. I wish मला तुमच्यासोबत येता आलं असतं. तब्येत बरी नाहीये म्हणून, नाहीतर मी नक्कीच आले असते तुमच्यासोबत, भूमिका उत्साहाने म्हणाली. अरे मलाही ऐकायचंय हे सगळं, पण आधी आपण सगळेच थोडी विश्रांती घेऊया. संध्याकाळी आपण सगळे बसून हे पण ऐकू आणि लग्नाची फायनल प्लॅनिंग पण करू, आजोबा म्हणाले. घरातील सगळ्याच स्टाफमध्येही वेगळीच उत्सुकता होती. रोझी आणि परीसुद्धा आनंदाने उत्साहात दिसत होत्या.
आम्हालाही सांगा काय काय तयारी करायची आहे, आम्ही सगळेच मदत करणार. टेबल आवरताना आजोबांचं बोलणं ऐकून परी मायाकडे बघत गोडसर हसून म्हणाली, हो हो नक्कीच, तुम्हा सगळ्यांशिवाय तयारी पूर्णच होऊ शकणार नाही. माया तिच्याकडे बघून प्रेमळपणे म्हणाली. हो ना, घरात वेगळाच उत्साह आहे, खूप मज्जा येणार, भूमिका म्हणाली. हो, आजोबा सांगतायत तसं सगळेजण थोडा आराम करूयात, मग नंतर सगळ्या तयारीसाठी संध्याकाळी भेटूया, मीत म्हणाला. सर्वांनी थोड्या वेळासाठी आराम करायचं ठरवलं. मीत आणि माया त्यांच्या खोलीत गेले. माया बेडवर आरामात बसली. मीत, खूप वेगळं वाटतंय ना? आता खरंच लग्न जवळ आलंय, माया मीतकडे पाहत म्हणाली. हो, आणि खरं सांगू, मला आता लग्नाची खूपच उत्सुकता वाटते. आपण एकत्र येणार, एक नवीन आयुष्य सुरू करणार. मीत तिच्या शेजारी बसला आणि तिचा हात हातात घेत म्हणाला, हो, मीही खूप आनंदात आहे. अजून काही आठवड्यात मी या घराची सून, मिस्टर मीतची पत्नी होणार आहे. मायाने थोडं लाजत म्हटलं, माझ्यासाठी तर तू आधीपासूनच या घराची राणी आहेस. मीत तिच्या केसांमध्ये हात फिरवत म्हणाला. माया लाजली, पण तिच्या डोळ्यात आनंद चमकत होता. ती मीतच्या खांद्यावर डोकं टेकवून बसली. आता आराम करूया, संध्याकाळी अजून मजा येणार आहे, मीत म्हणाला आणि त्यांनी एकमेकांच्या मिठीत विश्रांती घेतली. राजाध्यक्ष बंगल्यातील वातावरण नेहमीपेक्षा जास्तच उत्साही आणि आनंदी होतं. आजचा दिवस विशेष होता, कारण आजोबांनी मीत आणि मायाच्या वेडिंग प्लॅनिंगसाठी त्यांच्या जिवलग मित्रांना सुजय, लिशा आणि अंकितालाही घरी बोलावलं होतं. सर्वजण लिव्हिंग रूममध्ये एकत्र जमले होते आणि वातावरणात हास्याची कारंजी उडवत होती. मीत आणि माया अजून खाली लिव्हिंग रूममध्ये आले नव्हते. मीत आणि माया पायऱ्या उतरून खाली येताना पाहताच सुजय आणि लिशानी त्यांची छेड काढायला सुरुवात केली.
अरे वा वा, स्वागत आहे. आमचे सेलिब्रिटी कपल आले फायनली. काय मग फोटोशूटमध्ये किती पोझेस दिल्यात? नाही म्हणजे बराच वेळ आराम करून खाली आलात म्हणून विचारलं, सुजय म्हणाला. हो ना, आणि माया तू तर मॉडेलसारखीच दिसतेस, लिशा हसत म्हणाली. अरे काहीही नका बोलू, आम्ही फक्त फोटोग्राफरच्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करत होतो, माया लाजत म्हणाली. फक्त फोटोग्राफरच्या इन्स्ट्रक्शन्स की अजून काही? सुजयने डोळा मारत विचारलं. अरे फोटोशूटमध्ये खूप मेहनत लागते, पण हो आम्ही खूप एन्जॉय केलं, मीतने हसत उत्तर दिलं. काही वेळापूर्वीच वेडिंग प्लॅनरच्या फोटोग्राफी टीमने मीत आणि मायाच्या प्री वेडिंग फोटोशूटमधले काही फोटोज शेअर केले होते आणि मीत आणि मायाची वाट बघत गप्पा मारत असतानाच जमलेले सगळेजण म्हणजेच आजोबा, भूमिका, सुजय, लिशा आणि अंकिता फोटोज पाहत होते. पण खरंच खूपच अप्रतिम फोटोज आलेत तुम्हा दोघांचे, खूप सुंदर, भूमिका पुढे म्हणाली. अंकिता त्यांच्या फोटोशूटची स्टायलिस्ट होती, तीही हॉलमध्ये होती. तिनेही त्या दिवसांच्या आठवणींना उजाळा दिला. अरे तुम्हाला आठवतंय का, अंकिता म्हणाली, जेव्हा आपण बीचवर शूट करत होतो आणि अचानक पाऊस आला? हो, आणि आपण सगळे पळत पळत शेडखाली गेलो, माया हसत म्हणाली. आणि बरं का, आपले मिस्टर मीत राजाध्यक्ष जसे बिझनेस क्षेत्रात अव्वल आहेत तसेच प्रेम या क्षेत्रात पण अव्वल आहेत बरं. मीतनी काय काय मस्त मस्त सरप्राईजेस प्लान केले होते मायासाठी, अंकिताने हसत सांगितलं. अरे वा, क्या बात है दोस्त, सुजय म्हणाला. काय सांगतेस अंकिता, माझा तर विश्वासच बसत नाहीये की आपला मीत असंही काही करू शकतो. छान आहे, पण काही म्हणा, माझी प्रिय मैत्रीण मायामध्ये आहेच काहीतरी विशेष जादू, ज्याने मीतमध्ये हा सुंदर बदल घडवून आणलाय, लिशा पुढे म्हणाली.
अगदी शंभर टक्के मी तुझ्याशी सहमत आहे लिशा. मीतनेही लिशाच्या म्हणण्याला दुजोरा दिला. माया मात्र मीतच्या या वाक्यावर डोळे मोठे करून मिश्किलपणे त्याच्याकडे बघत त्याला गप्प राहण्यासाठी इशारे करत होती. अरे पण आम्हाला पण जरा सांगा, काय काय सरप्राईजेस दिलेत मीतने मायाला? मला खूप उत्सुकता आहे हे सगळं ऐकायला, भूमिका उत्सुकतेने विचारत होती. पुढे अंकिताने सगळ्यांना मीतच्या त्या सुंदर सरप्राईजेसबद्दल सगळ्यांना सांगितलं. सगळेजण मन लावून सगळं ऐकत होते. खरंच ते क्षण माझ्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर क्षणांपैकी एक होते, माया म्हणाली. खरंच खूप खूप धन्यवाद मीत, त्या सुंदर क्षणांसाठी. मायानी सगळ्यांसमोर मीतचे परत एकदा आभार मानले. मीत आणि माया आता सगळ्यांसमोर त्यांचं प्रेम उघडपणे व्यक्त करायला कम्फर्टेबल झाले होते आणि इतर सगळ्यांनाही त्यांच्या नात्यातला हा गोडवा बघून समाधान वाटत होतं. हसत खेळत सोफ्यावर बसून मस्त गप्पा रंगल्या होत्या. रोझी आणि परीने सगळ्यांसाठी चहा आणि नाश्त्याची व्यवस्था केली होती. चहाचा घोट घेत त्यांनी बोलायला सुरुवात केली. चला तर लग्नाच्या तयारीचं बघूयात आता, सुजयने विषय काढला. हो ना, आता तर फक्त काही दिवस उरलेत. मी तर खूप एक्सायटेड आहे, लिशा म्हणाली. हो ना, एक्साइटमेंट तर खूप आहे, पण तयारी पण खूप आहे. थोडीशी धाकधूक तर आहेच, माया म्हणाली. हो आजोबा, तुम्हीच सांगा आता कशी कशी आणि काय तयारी करायची? मायाच्या म्हणण्याला दुजोरा देत मीतने विचारलं. माया बेटा, काही टेन्शन घेऊ नकोस, आम्ही सगळे आहोत आणि मी आहेच तुम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करायला. मी इव्हेंट प्लॅनर टीमलाही बोलावलं आहे, ते येतीलच इतक्यात, आजोबा म्हणाले.
आजोबा अगदी बरोबर म्हणतात. तुम्ही दोघे फक्त हे सुंदर क्षण एन्जॉय करा. आम्ही सगळेजण आहोत तयारीसाठी, सुजय पुढे म्हणाला. थोड्याच वेळात इव्हेंट प्लॅनर टीम बंगल्यात पोहोचली. सर्वांनी त्यांचे स्वागत केलं आणि सर्वजण हॉलमध्ये एकत्र बसले. नमस्कार सर्वांना, इव्हेंट प्लॅनर हेड शैलेशने उत्साहाने सुरुवात केली. मिस्टर मीत आणि मिस माया यांच्या लग्नासाठी आम्ही विविध कार्यक्रमांची योजना तयार केली आहे. आम्ही आपल्या पहिल्या मीटिंगमध्ये झालेल्या चर्चेनुसार काही प्लान्स बनवून आणले आहेत. प्रत्येक कार्यक्रमासाठी आम्ही दोन पर्याय तयार केले आहेत, ज्यामध्ये रंगसंगती, कार्यक्रमाची वेळ, हवामान आणि पारंपरिकतेचा विचार केला आहे. चला आपण एक एक करून या योजना पाहूया, शैलेश पुढे सांगत होता. आम्ही तुम्हा सगळ्यांना हे प्लान्स प्रोजेक्टरवर दाखवू आणि त्यानुसार आपण तयारीबद्दल पुढे चर्चा करूया, शैलेश म्हणाला आणि त्याची टीम प्रोजेक्टर अरेंजमेंटची तयारी करू लागली. हो, नक्कीच, आजोबा म्हणाले. आपल्याला पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीने लग्न करायचं आहे, ज्यामध्ये काही आधुनिक स्पर्शही असतील. शैलेशने आपल्या नोट्स काढल्या आणि बोलायला सुरुवात केली. तर आपण साखरपुडा, मेहंदी, हळदी आणि मुख्य लग्नविधी यांची इव्हेंट बाय इव्हेंट सविस्तर चर्चा करूया. आणि हो, तुमचे जे काही सजेशन्स असतील तेही तुम्ही सांगा. माझी टीम तुमच्या सजेशन्सची नोंद करून घेईल आणि मग त्यानुसार आम्ही एक फायनल प्लान तयार करू, शैलेश म्हणाला. साखरपुडा म्हणजे दोन्ही कुटुंबांमध्ये नातं बांधण्याचा पहिला टप्पा. शैलेशने माहिती द्यायला सुरुवात केली. यासाठी आपण पारंपरिक पोशाख आणि सजावट किंवा एक मॉडर्न लुक आणि त्या पद्धतीने सजावट ठेवू शकतो. आम्ही दोन्ही ऑप्शन्स बनवले आहेत. शैलेश त्याच्या टीमनी प्रोजेक्ट केलेले प्लान्स दाखवत सगळ्यांना माहिती देत होता.
इव्हेंट प्लॅनर टीमने बनवून आणलेले प्लान्स खरंच खूप सुंदर आणि खूप विचारपूर्वक बनवलेले होते. सगळेच जण अगदी कान देऊन शैलेशच्या प्रत्येक शब्दावर लक्ष देत होते आणि प्रोजेक्टरवरती ते प्लान्स, डेकोरेशन्सचे जे फोटोज पाहून एका वेगळ्या जादुई दुनियेत हरवले होते. बघता बघता लग्नाची जंगी सुरुवात झाली होती. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.